कोणी कोणी शेतकरी असं करतात की वरचे पानं जर करपले तर हळद आली असं समजून पाणी सोडून देतात. पण हळद हे पीक सरासरी नऊ महिन्याचा म्हणजेच दोनशे सत्तर दिवसाचा असतो. त्यापैकी आपल्याला दोनशे चाळीस दिवसापर्यंत पाणी द्यायची गरज आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाणी सोडायचं आहे. पाणी सोडून झाडं पडल्यावरच ते आपण हळद काढण्यास आली असं समजायचं. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी गिरजा भारत राठोड, मुक्काम भोजनगर, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. माझा अनुभव तीस वर्षाचा आहे शेतीमध्ये. माझ्याकडे दहा एकर ओलितीची शेती आहे आणि दहा वर्षापासून मी हळदीचं पीक घेत आहे. एकरी दीडशे क्विंटलाचा ॲव्हरेज येते. हा दोन एकरचा प्लॉट आहे आणि याची लागवड सव्वीस जूनला झालेली आहे. आज या हळदीला सहा महिने पूर्ण झालेले आहे. म्हणजेच आज रोजी या हळदीला एक एकशे पंच्याण्णव दिवसाची हळद आहे. आज रोजी एकशे पंच्याण्णव दिवसाची हळद आहे. तर याच्यानंतर एक महिना पाणी आम्ही देणार आहे. तर दोन पाणी, महिन्यातून दोन पाणी. माझी जमीन काळीची आहे म्हणून मी नाही का दोन दोन वेळा, महिन्यातून दोन वेळा म्हणजे पंधरा दिवसातून एक वेळा पाणी देणार आहे. तर तुमच्या तुमच्या जमिनीनुसार तुम्ही देऊ शकता. म्हणजे जमीन हलकी भारी, जर जमीन भारी असन, काळीची असन तर पंधरा दिवसातून एकदा पाणी द्यायचं आहे, म्हणजेच दोन वेळा पाणी द्यायचं आहे महिन्यातून. आणि जमीन थोडी हलकी असन, भुसभुशीत म्हणजे खरबाड असन, हलकी असन, तर त्या जमिनीला आठ दिवसातून पाणी द्यायचे. आठ दिवसातून म्हणलं तर आपल्याला महिन्यातून चार वेळा पाणी द्यायचं आहे. तर माझी हळद आज एकशे पंच्याण्णव दिवसाची हे मी तुम्हाला दाखवू शकते त्या हळदीचा कंद. चला मी तुम्हाला कंद दाखवते. हे बघा, आपण हळद काढत आहे आणि हळदीला पाच ते सहा फुटवे आहे. आणि पाहूया आपण आता हळद किती निघते ते. पाणी चालूच आहे आणि आपण ते हळद उपटून काढलेली आहे. तर आपण याला धुवूया आता आणि पाहूया हळद किती कंद मोठा आहे काय नाही. तर काही हळद जमिनीत तुटलेली आहे. हे बघा, एकशे पंच्याण्णव दिवसाची हळद आहे आणि या हळदीचा कंद आपण पाहत आहे. मी तुम्हाला दाखवत आहे. जे माझ्या हातात माझी हळद आहे ही एकशे पंच्याण्णव दिवसाची आहे आणि माझ्या हळदीची आता हे जे मेन शेंग आहे, जे मुख्य शेंग आहे, त्याची वाढ झालेली आहे, लांबी झालेली आहे, रुंदी पण आहे जाड आणि कलर पण आलेला आहे. त्याची तर वाढ संपलेलीच आहे, पण जे त्याला कांडे आहे त्या कांड्याच्या वाढीसाठी आपल्याला एक एक महिना टाइम आहे, अजून वेळ आहे. तर याच्या पुढे अडीच महिने वेळ आहे मला हळद काढ काढण्याकरता, म्हणजे अडीच महिने अजून टाइम आहे हळद काढायची. तर त्या तोपर्यंत अजून आपण या हळदीला एक महिना पाणी द्यायचं आहे. काय खत खत व्यवस्थापन करायचे आहे, ड्रीप वाटे खत वगैरे विरघळणारे सोडायचे आहे, पोटॅशियम लेवल वाढवायचे आहे आणि हे कांडे मग चांगल्या प्रकारे वाढतील, कलर येईल, घटणार नाही. त्यासाठी आपल्याला अजून एक महिना तंतोतंत नियोजन केल्याशिवाय या कांड्याची वाढ होऊ शकत नाही. मी म्हणलं होतं समजा की बा एका एकरला दीडशे क्विंटल, तर वाळून तीस ते पस्तीस क्विंटल, दीडशे क्विंटल मध्ये एकशे चाळीस एकशे पन्नास या इथपर्यंत तुम्हालाही पण तशी वाढ करण्याकरता पाणी वगैरे व्यवस्थापन करावी आणि अशीच असं उत्पादन घ्यावं.